आपल्याला ना आपल्या गावात तो बाबा टिल्लू येले ना, तिने थोडी मजा घ्या.
हा.
आणि का बरं?
मग चाल ना.
कारण की गरीब लोक असला बेकार लुटी ना तो.
मग आपल्याला नाही लुटणार ना?
तुला सांगेल ना, अशा करू तुम्हाला तशा करू, मला दहा हजार द्या, पंधरा हजार द्या, काय त्या सांग ना बाजारला. तर आपण काय करू, आपण आता प्लॅन करू. चालते साप चाल.
चाल. आप-
काय काय चालू काय तुमला?
काय काय चालू तुम्हाला?
बेकार comedy Video लागला.
काय पाहू दे बरं. जाऊ दे जाऊ दे, ऐक.
उभा.
अरे आपल्या गाव ना बाबा टिल्लू म्हणून कोणतरी येईल आणि गावनी लोक असले का लुटी राहते.
बोल बोल. हा. हा. कसं?
काय बा तुम्ही गरमा अशा कोणीतरी काय कर दिलं आत्मा अशा तशा बुवा बायांना तुम्हाला काय सांगतो,
हा.
क्या बात कर रहे हैं?
मला दहा हजार द्या, पंधरा हजार द्या बाजार करायला, काय सांगणार तो.
तू कुठं राहा?
तो तो तिकडे डोंगरला ती उडकीवर
आता मध्ये त्याला कालदी गाव मग पाहिल.
गाव होता का?
हा.
ती बरोबर हुडकीला काहीतरी करायला घ्या
नाही नाही नाही, आपली गाव मग एक ना जट गाव मग भीत पडेल नाही का, तट ना तो एक दोन भीतवर बसेल होता.
हा मग तटच होईल मग.
तटच वय.
नाही त्याला आपण आयडिया काय करा माहिती का?
हा.
तो करा की कोटा ना, त्याला आपण पाहू आज.
हा. चला ना मग.
आपण काय करू माहिती का? हे नाही अंग चुडेल घुसेल बरं का, याला पुरा सांगा ना अशा तशा करा तू, हा पुरा आबा तोबा करा ना.
हा. हा. चालेल ना.
त्याला सांग बाबा आम्हा अशा अशा होईल काय करशी, सांगितलं आहे सांगायला ना पैसा लागते द्या सांगा ना मग देऊ ना, फक्त एवढी चुडेल काय दे.
हा. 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 हा.
हम्म ते जर काय आपल्याला माहिती नाही अंग चुडेल नाही त्याचं काय काय देणार नाही, पण त्याला अशा शेपाला ना अशा शेपाला आणि त्याला की तुझा विचार केला पाहिजे.
हम्म. हम्म. चला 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 वय ना डन.
हम्म चला पण बाबा पण बेकार जोडा बरं का.
जोडा ना बाई.
मग
टिपरा घ्या तुम्ही फक्त.
नाही नाही आता नाही घ्या ना.
चला. हा आता नाही घ्या ना.
नाही हम्म, त्याला बांधी घालू आपण. ऐका ना म्हणा पहिला ऐक, आता टिपरा विपरा काय घ्या नाही.
हम्म. हा.
हम्म, माप बंदूक आहे बाय.
हा.
हं थांब
हम्म.
काम जा मग.
गोळी वरी घेतो मला.
बर बर बर.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
आणि टाक.
अरे कुठून मागाडेल तू?
ओके.
हम्म आई ती पार लांबून मागाडेल आफ्रिका मध्ये.
कुठून मागाडेल? मला मागाड दे हा एक.
हम्म चला थांब आता म्हणजे
हं. हं.
मजा ठेव, खाल पडी जाईल.
नाही रे.
सांभाळ बर का, गोळी खायला लागेल बिगील. हा
हम्म.
नाही हं
गोळी खायला लागेल.
गोळी खायला लाग जाईल.
थांब
आठ मेन पॉइंट आहे तो.
थांब रे.
तेवढा जर घ्या तर मग काय जोरत नाही बर का.
हम्म.
हम्म.
चला
चला.
चला आता ना एक काम करू बरं का, आता बाबांना जवळ हो ना.
हं. हं.
आता ते पाय तू पुरा पुरा आबा तोबा करा ना का तू आता.
पळ पळ. अशा अशा
हं पुरा आ, त्या करा डोका फिरवा ना गोल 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 गोल
अशा करा बरं का.
पुरा बिवाडा ना बरं का बाबाला.
आम आम्हाला बी हाणे घेता तरी चालेल.
बिवाड देवा ना.
हा
हा
एकदम घे ना, अशा रूप घे ना, तुझ्याला रूप घे ना.
फक्त ना,
हा, फक्त बाबा पुरा बिवाडा ना.
फक्त ऐक ना, फक्त मला सोडी हाणार नाही.
कशा बी करा ना.
हा येसला हाना तरी चालेल, फक्त मला नाही हाणार ना.
काय बस
चल मग मोठा हो ना.
पहिल्या पहिल्या पहिला ना येवर टाक पहिल्या हर काय.
पाय तू पाय.
पहिले बसाड द्या ना. हम्म, तू पाय मग.
हम्म.
हो ना हो ना, रूप घे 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 रूप घे ना घे ना.
घे घे. हात धरते ना, हात.
जरा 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 जरा
ए, तू मजा ना दर्शक. ए दर्शक, ए धराना मस्त.
भाऊ.
ए धराना मस्त. ए मस्त धराना.
स्टॉप कर.
बाबा
बसा बसा बसा, काय झालं?
बाबा टिल्लू
बाबा बाबा बाबा
बाबा.
बाबा टिल्लू
बाबा टिल्लू, बसा बसा.
बस बस बस.
बाबा बाबा याच्या अंगात ना चुडेल आहे, चुडेल. बाबा
ए, हे, हे. थांबा थांबा थांबा, मला फोन आलाय.
पकडून ठेवा, पकडून ठेवा, पकडून ठेवा.
बाबा गेला कोणा फोन आहे काय
बाबा ना आयटम बिटम काय झालं?
मोठा मोठा बाबा तो व्ही I P Baba V I P.
पण मग आयटम तर होईल नाही एखादा.
हॅलो, हाय, आय मग बाबा टिल्लू. अरे हेच ना, मला ते येत काही नाही, पण आता येसाला काय सांगा ना. आता ना मोठं की चोरी घेऊ शापानी ताई गाव भलती मजा मानी, पण आता मोठं कीच कधी घेऊ जरा की. बरं चालेल चालेल.
अच्छा, हमको सिखा रिया है।
हा कडून बोला तुम्ही न्यूझीलंड मै काय? हा आज मला हा गिरा केलं तुम्ही ना, उद्या या तुम्ही आते बर का. ते कशी आहे माहिती का? नाही नाही नाही, पैसा नको टाकू तुम्ही आते माले. नाही नाही, एक करोड नको टाकू, दोनच टाका. पैसे कशी आहे माहिती का रे? हा हा बरं बरं या मग. नको नको आज नको येऊ तुम्ही, मला गिराक येईल शेत आज. बरं बरं चालेल चालेल, येई लागा मग तुम्ही बरं का. बरं चालेल.
सर्वसाधारण बाबा नाही हं. त्याला कुठून फोन हो ना?
डायरेक्ट दोन दोन करोड बाता करा डायरेक्ट.
हा ना रे, न्यूझीलंड मै फोन हो ना त्याला.
आता आपल्या फक्त पुटी गवडी नाही.
पण मग याला आता काय काय करशील तू?
एक तर काय शाबावाला पैसा नाही.
हा रे
जाऊ दे बाबा, सांग चला.
हा
बाबा
हो
बाबा
बाबा टिलू हा एवढा पाहते ना चुडील घुसेल आणि मग काय माहिती सारखा अशा करा ती सारखा कोणता बी देवडा काय बी काय बी नाव घेत बस.
अंग मग चुडेल घुसला येणे गपच नाही राहतो.
थांबा, आता मी त्याला बघतो. अभी ठीक करके देता हूँ, अभी ठीक करके देता हूँ.
काली कमट.
बाबा लवकर पाय बाबा.
लवकर पहा बाबा.
अभी ठीक करके देता हूँ. ओम चामुंडा शक्तानी खोपडी खप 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 स्वाहा. ऐ, थांबा थांब, धरा याला, धरा धरा याला, धरा
ए बाबा काय झालं याला?
धरा याला धरा. ओम चामुंडा ओम शु शु बस कलाच कलाच बस.
बाबा ठीक होईल का?
शंभर टक्का ठीक होऊन जाऊ बाळा, होऊन जाईल,
बाबा बाबा, पण जरीची अंगातली चुडेल नाही निघाली तर?
बाबा एक तास झाला तुम्ही अजून ठीक नाही करून राहिले त्याला.
निघून जाईल रे, असं नाही होणार.
निघाल्यावर तुला काय द्यावं लागेल?
आणि निघाले बाबा तर.
निघाल्यावर काय द्यावं लागेल?
मी निघाल्यावर ना दोन लाख रुपये घेईल तुमच्याकडून.
दोन लाख रुपये.
हो
बाबा दोन रुपये नाही आमच्या
आणि जर बाबा
हा
खिशात.
ठीक आहे, आम्ही दोन लाख रुपये आम्ही देऊ, पण एक काम करा ना, थोडाफार कॉम्प्रोमाइज करा ना, थोडंफार इकडे तिकडे तर करा,
हो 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 हा,
डिस्काउंट.
डिस्काउंट बिस्काउंट द्या.
याच्यात काही डिस्काउंट होत नाही बाळा. ते कसं जोखीमचं. शटाप, इज्जत इज्जत घालताय का माझी?
नाही बाबा ते दूर होते ना, दूर.
हो, त्याच्यात बाळा डिस्काउंट काहीच राहत नाही.
हां दूर होते.
हे जोखीमचं काम असतं, असं राहतं ते.
हम्म
तो थोडस ना डिस्काउंट काहीच होणार नाही. मी मी तुमचं काम परफेक्ट करून देईल, तो डिस्काउंट काहीच होणार नाही त्याच्यात.
हम्म काय होणार नाही
नार बाबा दसरा नाही ऑफर विफर काही नाही.
हो अरे भाऊ, दसरा निघाला वापरेल रे रे आठ आठ जोखीम ना काम हे नाही मग सुडेल
बाबा चुडेल निघणीच नाही मग काय करा ना.
मग काय करा ना.
बाबा.
ह
तुला माणसात का
या मानात माणसं आली,
काय
बाबा तुम्ही संग रा झोपा तू पण बाबा तू ये संग झोपस.
या मानात माहिती का सगळ्या गोष्टी बाबा. नाही नाही, तो माणसोबत जप
बाबा ती चावणार बिवणार नाही ना
नाही, काही नाही.
बाबा पुरा बी होय ना.
तो तो कधी माझ्या गाड्या करा ये ना मग चुडेल म्हणून वाच गिरा मग मला माझा शिष्य तो.
होय, अरे.
बाबा पण जाऊ दे, पण तुझ्या लिंगणी नाही ते ना काय चावलते ना.
बाबा येतच भारी.
<laughs>
काय बघी तुम्हाला उपाय दिलं, बाकी काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही.
काय सांग ना बाबा? हा नाही मग काय
बाबा?
हा
करा ऐका
जर नाही निघली तर बाबा
मग
काय रे सांग, काय सांग रे
मग बाबा नाही निघणी तर काय
हा पातळ्या पातळ्या बसती डायरेक्ट बाबा तू.
मग बाबा मग पोकळ बामण फटका बसाडेल.
बाबा मला गोष्ट निघत बसाडी.
हिरवा पिवळा आगशी डायरेक्ट.
बाबा तू निळा पिवळा अक्षी भाऊ.
बाबा? आता हानतेस तुला मापत डायरेक्ट.
अरे बाबा कुदरात चावर निघ रे तू बाबाकडे जाणार. ए प्रिया
बंदूक बंदूक बाबा
लोड करे का
फुल तयारी बसत भाऊ ते काय करा ना मला सांग.
बाबा काय सांग ना?
काय काय भाऊ.
बाबा हाय बाय गोळी बी.
हा.
हम्म.
हा आता सांगितलं तुला नाव तर लिस्ट आहे आम्ही.
हिरो तू आखी बर ना बाबा.
हा
हो ना
दिवा दवा दवा
बाता तर पता बरोबर पडत नाही, पण आता काय होईल म्हणा. आता ना एक चुडेल निघ जाईल, एक मोबाईल वर निघ जाईल.
बाबा काय सांगू आता?
बाबा काय सांगितलं ना?
काही काही
निघील ना बाबा?
काय निघाला बाबा?
निघाल निघाल मग निघाल.
बाय बाबा सांग
काय बाबा सांग, बाबांना सांगा ना शंभर टक्का निघाला.
निघेल मग, निघेल मग.
बाय बाय I I आठच बरं.
भाऊ नाही भाऊ, ती
हा,
हा
मजा ठीक आहे, माझी थोडीशी भक्ती काम नाही करता तिला पाहिजे.
हा
फाटी रे ना बाबा.
हा फाटी नाही नाही फाटी नाही आहे माई, तिला पाहिजे मग सगळ्याची फाटी माई.
अच्छा
ठेव भाऊ मध्ये ठेव भाऊ, ती ठेव, तू चांगलाच ना ठेव.
ठेव रे ठेव.
दपाडी घे बाबा, इसराय जा बर.
थांब रे, गोळी बिळी लागली तर काय करू
हा भाऊ, मजाने ठेव, नाही तर तवडा जा बरं तुप उंगणार नाही डबल.
मजाने ठेव रे बाबा.
नर मग उगाडतील त्या, मग उगाडतील.
हम्म हा
बाबा सांगेल मग सगळा करेल तो.
बाबा पाय रे गपकन. बाबा पाय रे, तो काय आज कर ना बाबा पाय रे.
बाबा त्याने वर बाबा तो कुत्रांसारखा बुकी राय ना आता.
हा ना बाबा.
आई जराशी चित्राचं चित्राचं हाय आता ती
त्याला
बाबा थोडी मुश्किलच होईल का आता?
मुश्किलच होईल जराशी ती.
आतापर्यंत काय नाही का मुश्किल होय?
नाही ती हाय काय सांगा, हिडडी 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 हिडडी
हिजडी का हिजडी
हिजडी
हिडडी हिडडी. हं ती पाय ती ती बाहेर कशी कर, बाहेर कशी करे ती.
कप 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 बाबा सांगितलं ना गपाशा, बाबा बाबा सांगितलं ना गपाशा. हा
ओम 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 बच्ची भूष चिंबांगी ओम श श श.
गप गप गे
अरे चला जरा.
तो का बस ना.
आई जरा मत बस बस बसाट मस्त बसाट बसाट उगाट.
हजरत असू नको असू नको असू. बाबांना सांगा ना.
बाबा ये नाही मग नेमकी चुडेल कोणती? हसाल चुडेल की कोणती चुडेल आहे?
हिडली जोडेल ती.
हिजडी
हा हिडली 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 हिडली.
इडली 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 इडली
हिजडी.
इडली इडली.
इडली इडली.
उभा
बाई हे
बाबा अशा काय करणार?
सोडा त्याला, सोडा सोडा सोडा.
सोडे.
हा
काय पास बाबाला हक नाही बुवा अशा.
थांब थांब, सोडा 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 रे, सोडा रे, सोडा सोडा.
हा
बाबा सोड देऊ ना, बाबा सोड देऊ ना.
शांतच्या बाबा, शांतच्या बाबा.
बाबा शांत ज्या वाटतं.
पळाला शावद राहू दे भाऊ मला.
भो मला बी भो पिवाचे भो.
बाबा ना इजळी नी इजळी सांगा म्हणे.
शांत बस, शांत बस. बाबाला अशी दाखवायचं.
शांत बस.
हा? हा?
बाबा बाबाला अशी बाबाला
शांत बस.
अशी नको दाखव बाबाला.
असं आणले तू बाबा बाबा
शांत बस. मांडीवाळ मांडीवाळ, हाताची घडी, तोंडावर
बोट.
बोल.
बोट, मग गांडीवर बोट.
मामाच्या खिशात पाटले नोट.
अरे बाबा पाय ना, पायच काय ना तू
पाय ना बाबा.
बाबा
आम्हाला.
कर ना काहीतरी बाबा.
काहीतरी कर ना बाबा.
थांब मला ती ती मला ना ती
भाऊ वनस नाही नाही नाही
नाही नाही, काढ
ती
भाऊ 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 सगळा होईल, भाऊ सगळा होईल, भाऊ सगळा होईल.
रे काढ
बाबा ती रुची राणी मला
बाबा ना.
नाही नाही नको तू ठीक काढून नको रे भाऊ,
बसता येत नाही. हा
बरं बाबा
मला इकडे उठ बस होई जा, काढून नको.
हम्म. काय उठू बाबा तू ना मान म्हणजे उठीन बस.
नाही हा अशा तुम्ही वनस्पती बिगाला जावाला मला बिवा हिराणी राहता.
पोको दांडा बस ना ते पिवळा आखी बरं बाबा गपकट पाय.
हात दे काय भाऊ,
देर भाऊ हात.
हात दे
कोणता बाबा, डावा का उजवा?
कोणता चालेल मला.
अरे नीट दे हात, नीट दे, नीट.
नीट ना नीट ना.
ए थांब बाबा थांब.
बाबा. काय रे बाबा,
बाबा काय रे?
बाबा काय होय ना सांग रे बाबा.
बाबा काय रे?
अरे नकली चुडेल वाट मला.
हा
हा हा
बाबा डायरेक्ट आवरा रे नेले ते आम्हाला.
हा ना बाबा.
बाबा
थांबा,
बाबा
बाबा मजा ना बर.
बाबा सोडू का जरा?
नीट सांग रे बाबा.
हे सोडा
सोडा
थोडा
सोडा सोडा सोडा.
मोबा सोडा, त्याला खेळू द्या.
हा
थांबा, हट. ओम ओम विक्राट चामुंडाई भांग भोसडाय स्वाहा. होट.
हे मुका सोड, मुका सोड, सोड दे, खेळ त्याला काय घेऊ दे, घेऊ दे.
सोड रे. सोड ना.
खेळ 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 तुला तुला खेळ.
काय बाबा बाबा
बाबा काय रे?
बाबा काय रे बाबा, बाबा बाबा काय रे बाबा, बाबा
बाबा काय
बाबा
बाबा बाबा उठ, बाबा उठ, बाबा उठ, बाबा
ए पल्या बाबा.
बाबा उठ.
उठ, बाबा उठ.
बाबा
बाबा अहो नाटक करणार बाबा. हो
नाटका करा बाबा,
बाबा.
अहो नाटक करणार.
नाटका करा.
बाबा.